हाय फ्रेंड्स, मी Manisha, Manisha kitchen and lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मस्त अशी सुकटची चटणी करणार आहे. हा व्हिडिओ आधीचा आहे पण टाकण्यासाठी उशीर झालेला आहे. मस्त अशी बघा सुकटची चटणी, त्यासाठी मी ते सुकट भाजून घेत आहे. पांढरी सुकट आहे बघा, ती मस्त अशी भाजून घ्यायची. तोपर्यंत इथं आपण हे सगळे कांदे साफ करून घेऊ आणि बारीक चिरून घेऊ. मधी मधी इथे आपण हे सुकट हलवणार आहे. आता खाली पटकन लागण्याची शक्यता असते, त्याला मस्त असे हलवून घ्यायची, कुरकुरीत भाजून घ्यायची. इथे बघा मी कांदे सगळे तोपर्यंत स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आता ते आपण बारीक चिरून घेऊ. आणि ती सुकट आपण एका डिशमध्ये काढून घेतली बघा, ती स्वच्छ केलेली आहे, निवडून पाकडून स्वच्छ करून घेतलेली आणि मग त्याला भाजलेली होती. आता इथे मी कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये आपण तेल टाकूया. आता मी थोडंच तेल टाकणार आहे, नंतर ना आपण जरा कांदा परतल्यानंतर ना तेल पुन्हा टाकूया. मस्त असे बघा मी बारीक कांदा चिरलेला आहे. ह्याला बारीकच कांदा चिरायचा, खूप मोठा कांदा चिरायचा नाही, नाहीतर तो कांदा दाताखाली टचटच करतो. आता बघा इथे मस्त असा कांदा तेलात टाकून घेते. तेल चांगलं तापलेलं आहे. कांदा छान ह्याच्यात लाल परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, खूप करपायचा नाही आहे. लाल असा कांदा परतून घ्यायचा आहे. त्याचा कलर बदलेपर्यंत आपण तो कांदा चांगला शिजवून घेऊया. बघा आता कांदा छान शिजला आहे, मस्त असा मऊ कांदा झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. मी ही लाल मसाला कांदा मसाल्याची मी चटणी करणार आहे. हिरवी मिरची लसूण टाकून सुद्धा करतात, तीही छान लागते, ती सुद्धा आपण एखाद्या दिवशी करूया. आता मी ही लाल मिरची पावडरमध्ये करणार आहे. आपले हे घरगुती जे आपण रेग्युलर वापरतो त्याच मसाल्यात मी करत आहे. मस्त अशी झणझणीत सुकटची चटणी करणार आहे. छान अशी बघा मी आता मसाला तेलामध्ये परतून घेणार. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया. मीठ अंदाजे टाका, तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे मीठ त्याच्यात टाका. तुम्ही केवढी सुकट करणार किंवा त्याच्यात किती कांदा टाकणार आहे त्याच्यानुसार तुम्ही मीठ टाका. आता आपण त्याच्यामध्ये ही सुकटची चटणी टाकूया. मी सगळी सुकट निवडून चाळून स्वच्छ करून घेतली, त्याच्यामुळे मी तशीच टाकलेली आहे. आता ते सुकट आपण कांद्यामध्ये चांगली परतून घेऊया. कोणी धुवूनही टाकतं आणि पण मी अशीच टाकते कोरडी. धुतल्यानंतर ती खूप ओली ओली होती, अशी चटणी खूप छान लागते. त्यामध्ये आपण टॅमॅटो वगैरे सुद्धा टाकू शकतो, पण टॅमॅटो किंवा धुवून टाकली की ती खूप ओली ओली होती. अशी चटणी छान लागते कोरडी कोरडी.
मस्त अशी बघा सुकटची चटणी तयार झालेली आहे. ह्याला गरम गरम भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा आपल्या ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागते. त्यात आपण आता भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला छान छान असे व्हिडिओ बघायला भेटतील. मस्त अशी बघा भरपूर कोथिंबीर टाकल्यावरती किती छान दिसते बघा सुकटची चटणी. साधी आणि सोपी पटकन होते अशी चटणी आणि चवीलाही छान लागते. मस्त अशी बघा सुकटची चटणी तयार आहे. धन्यवाद.